कॅप रजिस्ट्रेशन केलंय पण लॉग इन अजून करून बघितलेलं नाहीये. इनकम्प्लीट, रिव्हर्टेड, Verified असे काही तुम्हाला गोष्टी दिसत असतील तुमच्या लॉग इन पेजवरती, तर याचा नेमका अर्थ काय असतो? तुमचा फॉर्म नक्की Verified कम्प्लिटली झालाय का, कम्प्लिटली सबमिट झालाय का, हे कसं पाहायचं? तर या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी तुमची एज्युकेटर धरती, Global Online YouTube चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती न नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. चला तर आता पाहूया यांचा अर्थ काय असतो. आता फर्स्ट ऑफ ऑल तुमचं जर लॉग इन केल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म हे इनकम्प्लीट असं दाखवत असेल तर याचा अर्थ असा असतो की तुमचं एखादी डॉक्युमेंट सबमिट करायचं राहिलं असेल किंवा कोणता जर फोटो किंवा साईन यांची साईज किंवा या गोष्टी काही चुकीच्या केलेल्या असतील किंवा एखादं डॉक्युमेंट चुकीचं सबमिट केलेलं असेल, याचा अर्थ असा होतो किंवा या गोष्टी सगळ्या बरोबर आहेत पण जर तुम्ही सबमिट बटन नसेल दाबलं तरीही तुम्हाला ते इनकम्प्लीटच शो करणार आहे. त्यामुळे ते सबमिट बटन दाबा, त्यानंतरच तुमचा तो ॲप्लिकेशन फॉर्म हा सबमिट होणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. आता विद्यार्थी मित्रांनो, तुमचं व्हेरिफिके ॲप्लिकेशन फॉर्म कंप्लीट आहे म्हणजे सबमिट तुम्ही बटन क्लिक केलंय म्हणजे तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट झालाय आणि तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म कम्प्लिटेड आहे आणि and send to e scrutiny centre or physical verification या दोघांपैकी, म्हणजे तुम्ही जर ऑनलाईन व्हेरिफिकेशन करत असाल डॉक्युमेंटेशनचं तर तुम्हाला हे दिसेल किंवा फिजिकल व्हेरिफिकेशन करत असाल म्हणजे जवळच्या कुठल्याही कॉलेजवरती, इंजिनिअरिंग कॉलेजवरती जाऊन तुमच्या डॉक्युमेंटेशनचं व्हेरिफिकेशन करत असाल तर तुम्हाला फिजिकल व्हेरिफिकेशन असं कळेल, दिसून येईल. तर तिथे आणि जरी तुम्ही ऑनलाईन व्हेरिफिकेशन करायच्या प्रोसेसमध्ये काही अडथळा आला, काही प्रॉब्लेम आला तरी जवळच्या कुठल्याही कॉलेजमध्ये जाऊन तुम्ही ही प्रोसेस फिजिकल व्हेरिफिकेशन करू शकता, कारण इतकी काही गर्दी नसती कॉलेजेसमध्ये. सो आत्ता ते तुमचं व्हेरिफिकेशन कंप्लीट करून देतील आणि तुम्हाला तेव्हा असा मेसेज येईल, ॲप्लिकेशन फॉर्म Verification Status काय आहे, your application form is completed and send to S C for e verification. E व्हेरिफिकेशनसाठी send केलाय. आता हे जो आहे तुम्ही ऑनलाईन व्हेरिफिकेशन सुरू होतं आमचं डॉक्युमेंटेशनचं, त्यामुळे इथं आलंय ई स्क्रुटिनी असं आलंय, कारण आम्ही तिथे ऑनलाईन सुरू केलंय. पण जर तुम्ही फिजिकली करत असाल तर तुम्हाला तसं येईल. आता तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झाले. आता हे बघा, तुमचं डॉक्युमेंट्समध्ये काही चुका असतील, ओके, काही मिस्टेक्स असतील, एखाद्या डॉक्युमेंटेशनचं व्हॅलिडिटी संपली असेल तर तुम्हाला तिथे रिव्हर्टेड बॅक म्हणून ऑप्शन येईल.
एक चॉईस दिसेल, एक नोटीस येईल. तर याचा अर्थ काय असतो की तुमचा फॉर्म हा रिटर्न आलाय, म्हणजे तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म हा रिटर्न फिल करावा लागतो. म्हणजे कंप्लीट फॉर्म नाही भरावा लागत, पण जिथे तुमच्या गोष्टी चुकल्या आहेत, जी गोष्ट ज्या ज्या डॉक्युमेंटची व्हॅलिडिटी संपली आहे किंवा जे काही ज्या डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम असेल तर ते गोष्टी फक्त तुम्हाला रीअप्लाय कराव्या लागतील, रिसबमिट कराव्या लागेल. त्यानंतर परत ही प्रोसेस होईल, परत चेक होईल, तुमचं व्हेरिफिकेशन होईल डॉक्युमेंटेशनचं, आणि जर सबमिट झालं तर वेल अँड गुड, तर आपण फोर्थ स्टेपला येऊ. आणि जर नाही व्यवस्थित Verified झालंय तर परत रिव्हर्टेड बॅक असं शो होईल, परत फर्स्ट स्टेपला जा, परत सेकंड, परत थर्ड, अशा गोष्टी चालत राहतील. आता तुमचा फॉर्म, जे डॉक्युमेंट्स आहेत त्या गोष्टी Verified झाल्या आणि गोष्टी कन्फर्म झाल्या, त्यानंतर याचा अर्थ असा असतो की तुमचं व्हेरिफिकेशन हे कम्प्लिटली पूर्ण झालंय, म्हणजे तुमच्या कुठलीही गोष्ट राहिली नाहीये, तुम्ही ज्या गोष्टी सबमिट केल्या ते अगदी बरोबर आहेत, व्यवस्थित आहेत, कंप्लीट आहेत. त्यामुळे तुम्हाला एक नोटीस येईल की your application is verified and confirm असं तुम्हाला येऊन दिसेल तिथे. Application form verification status, your application form is verified and confirm. इथे एक नंबर आहे, डेट वगैरे दिली आहे, तारीख दिली आहे and required doc documents upload status. Status हे मेन आहे, हे आपल्याला पाहिजे. ग्रीन कलरमध्ये, ग्रीन कलरमध्ये आलंय ह्याचा अर्थच असा असतो की तुमच्या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, तुमचं फॉर्म हा सबमिट झालाय, व्हेरीफाय झालाय आणि कन्फर्म देखील झालाय. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या counselling साठी आम्ही एक कोर्स काढलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला one on one counsellor access मिळेल, स्टेप बाय स्टेप गायडन्स मिळेल, expert selection, college selection strategy मिळेल, C A P form filling assistance, document verification guidance, cut off analysis and round wise decision making. म्हणजे तुमच्या मार्क्सचं, तुमच्या पर्सेंटाईलचं आम्ही अभ्यास करणार, त्यासोबतच कॉलेजच्या पर्सेंटाईलचा कट ऑफचा अभ्यास करणार आणि त्या वाईज प्रत्येक राऊंडला वेगवेगळ्या कॉलेजची लिस्ट आम्ही तुम्हाला देणार, त्यासोबतच डायरेक्ट कॉलेज ऍडमिशन गायडन्स देखील देणार. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, या सर्व गोष्टीसाठी, या सर्व गोष्टी तुम्हाला एकाच कोर्समध्ये आणि ते पण फक्त दोन हजार रुपयांमध्ये अवेलेबल करून देण्यात आले आहे. अजून कुठल्याही प्रकारचे Doubts असतील किंवा कोर्स जॉईन करायचा असेल तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट देखील करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, कुठलीही गोष्ट न चुकता व्यवस्थित फॉर्म भरलेलाच असेल आणि आता लास्ट उद्या उद्याची लास्ट डेट आहे, तर सगळ्यांनी ॲटलिस्ट आजपर्यंत फॉर्म सबमिट करून टाका, कारण उद्या साईट लोड खाते आणि विनाकारण वेगवेगळे इश्यूज होण्यापेक्षा तुम्ही आजच फॉर्म सबमिट केला तर खूप छान असेल. मे बी डेट वाढू शकते, पण अजून तशी काही नोटीस आली नाही आहे, तर नोटीस येण्याची वाट बघण्याच्या ऐवजी तुम्ही तुमचा फॉर्म सबमिट करून टाका. ओके.